मृणालिनीताई, आपण वांद्रे पूर्व या मतदारसंघापासून जर का सुरुवात करायची म्हटली तर आधी अगदी हा बाळा सावंतांच्या नावाने हा मतदारसंघ ओळखला जायचा आणि 2015मध्ये त्यांच्या मृत्यूनंतर नारायण राणे यांना पराभूत करून त्यांच्या पत्नी तृप्ती सावंत या आमदार झाल्या होत्या. मात्र यंदा त्या मनसेच्या तिकिटावर लढतायत. राष्ट्रवादीने झिशान सिद्दीकी यांना तर उद्धव सेनेने वरुण सरदेसाई यांना उमेदवारी दिली आणि दुसऱ्या बाजूला शिंदे सेनेचे कुणाल सरमळकर यांनीही बंडखोरी करत अपक्ष म्हणून मैदानात उडी मारली आहे. नक्की काय होईल काहीच सांगता येत नाही. आपण काय म्हणाल?
वांद्रे पूर्व हा मतदारसंघ मातोश्रीचं स्थान आहे. मातोश्री हे महाराष्ट्रातलं अत्यंत महत्त्वाचं सत्ता केंद्र आहे. त्या काळात ठाकरे आणि पवार ही दोन सत्ता केंद्र होती आणि मुंबईतल्या मराठी भाषकांना एक वेगळी ओळख देणारा हा मातोश्रीचा मतदारसंघ बाळा सावंत यांच्यामुळे शिवसेनेनं पहिल्यांदा जिंकला आणि त्याबद्दल बाळासाहेब ठाकरे कायम आनंद व्यक्त करायचे. नंतर त्यांच्या पत्नी तृप्ती सावंत यांना उमेदवारी दिली गेली नाही. आज त्या तिथे बंडखोर म्हणून मनसेकडून रिंगणात उतरलेल्या आहेत. इथे वरुण सरदेसाई जे आदित्य ठाकरे यांचे मावस बंधू आहेत आणि रश्मी ठाकरे यांचे भाचे आहेत, ते शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार आहेत. वरुण सरदेसाई युवा सेनेच्या माध्यमातून सक्रिय असतात. मातोश्रीत असं कोणी शिरलेला नातेवाईक अर्थातच शिवसैनिकांना एकेकाळी आवडत नव्हता, पण त्यांची भाषणं, त्यांची बोलण्याची पद्धत यामुळे ते आदित्य ठाकरे यांच्या चमूचंच नव्हे तर तरुणांचं पण नेतृत्व करतात. तिथला दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे झिशान सिद्दीकी. झिशान सिद्दीकी यांचे वडील बाबा सिद्दीकी हे केवळ काही महिन्यांपूर्वी अजितदादा पवारांच्या नेतृत्वातल्या पक्षाकडे गेले होते महायुतीचा उमेदवार व्हावं म्हणून. त्यांची एक दुर्दैवी हत्या झाली. सत्ताधारी आघाडीतल्या आमदाराची, माजी आमदाराची अशी हत्या होणं हे अत्यंत दुर्दैवी आहे. हत्या कोणाचीच होऊ नये, पण सत्तेच्या जवळ असलेल्याची हत्या होणं, आता त्या हत्येची काहीशी सहानुभूती झिशान यांना मिळते का हा प्रश्न आहे. पण दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, मुस्लिम समाज अजितदादा यांच्यामुळे तरी महायुतीकडे वळणार आहे का? त्यातच कुणाल सरमळकरांना शिंदेंच्या काही लोकांचा आशीर्वाद आहे असं मानलं जात आहे. साधन सामुग्री अजिबात कमी नाही, त्यामुळे दोन प्रबळ उमेदवार, दोन बंडखोर अशी स्थिती आहे आणि मुस्लिम आणि मराठी मतं इथे निर्णायक ठरणार आहेत.
खरं. वांद्रे पूर्व.